पावसाळी अधिवेशनातून पाहत आहोत. सरकारी नोकर भरती आता एमपीएससी मार्फत होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत सरकारी नोकर भरती आता एमपीएससी मार्फत होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज पाचवा दिवस, 2 जुलै 2024, राष्ट्रीय वन्यभूमी अग्निशामक दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने पेपरफुटी संदर्भात केंद्र सरकारने कायदा केला आहे. राज्यातही अशा प्रकारचा कायदा आणण्यात येणार असून आता सरकारी नोकर भरती एमपीएससी मार्फत करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातच पेपरफुटीबाबत कायदा आणणार. स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने पेपरफुटी संदर्भात केंद्र सरकारने कायदा केला आहे. राज्यातही अशा प्रकारचा कायदा आणण्यासंदर्भात कार्यवाही सुरू आहे. पेपरफुटी व गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी राज्यात कायदा आणणार असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिनांक 1 जुलै रोजी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले. याबाबत सदस्य बाळासाहेब थोरात यांनी प्रश्न उपस्थित केला होता. यावेळी सदस्य राजेश टोपे, आशिष शेलार, भास्कर जाधव, अनिल देशमुख, प्रकाश आबिटकर, रोहित पवार यांनी उपप्रश्न उपस्थित केले. सरकारी नोकर भरती आता एमपीएससी मार्फत होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की 2 वर्षात 1 लाख पदे भरण्याची ऐतिहासिक कामगिरी या शासनाने केली आहे. शासनाने 75,000 पदे भरतीची घोषणा केली होती. त्यापैकी 57,452 जणांच्या नियुक्तीचे आदेश दिले आहेत, तर 19,853 जणांना नियुक्तीचे आदेश देण्याची कार्यवाही सुरू आहे. 31,201 पदासाठी भरतीची कार्यवाही सुरू आहे. या पुढील काळात निरंतर भरती प्रक्रिया सुरू राहील. गट क वर्गाच्या जागा टप्प्याटप्प्याने एमपीएससीकडे वर्ग करण्यात येणार आहेत. गट क वर्गाच्या रिक्त पदाची भरती यापुढे एमपीएससी मार्फत करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी दिली. उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की मृद व जलसंधारण विभागांतर्गत राजपत्रित पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सदर परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. फेरपरीक्षा घेण्याबाबत व ह्या परीक्षेशी संबंधित गैरप्रकार रोखण्यासाठी करावयाच्या उपाययोजनाबाबत मृद व जलसंधारण विभागाकडून कार्यवाही करण्यात येत आहे. सदर परीक्षा TCS आणि IBPS तर्फे होतील असेही त्यांनी यावेळी सांगितले.